नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. मान्सूनची थोडे अपडेट आहे तीही पाहूया. सध्याला ढगाळ हवामान सर्वत्र आहे, पण पावसाची शक्यता कुठंच नाही आहे. फक्त इकडे दक्षिण भागात थोडासा, पूर्व भागात वादळामुळे थोडासा पावसाची शक्यता त्या पूर्व साईडला तयार झालेली आहे. इतरत्र कुठंच म्हणजे सध्याला दिसत नाही आहे. पहाटे पहाटे आला तर भुरभुर किंवा हलकासा पाऊस नाशिक, मुंबई या साईडला, पालघर या परिसरात होईल. त्याचे दापोली, सातारा, पुणे हे घाट परिसर आहे. त्या घाट परिसरामध्ये हलकासा पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे कोल्हापूरचा थोडा भाग, राधानगरी किंवा राजापूर, सावंतवाडी ह्या भागात पावसाची शक्यता हलक्या पावसाची शक्यता म्हणतोय मी. एकदम काय पावसाचा जोर जरा कमी झालेला आहे आणि हलक्या रिपरिप पावसाची शक्यता हे बेळगाव, गोव्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. रात्रीतून हवामान म्हणजे तापमान पाहायला गेलं तर 29-30 हे महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व बाजूला आहे आणि पश्चिम बाजूला 23-24 सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटक भागाचं तसंच आहे. सोलापूर धरून पूर्वेकडे तापमान थोडंसं जास्त आहे. जळगाव उद्या दुपारचं तापमान जर पाहायला गेलं तर दुपारी जळगाव परिसरात, नागपूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर धरून पूर्वेकडे तापमानाची तीव्रता जास्त आहे. 40 ते 43, 44 सेल्सिअस आहे आणि पश्चिम बाजूला 37, 38 ते 34 सेल्सिअसपर्यंत आहे. उद्याही पावसाचा जोर तसा म्हणावासा कुठं दिसतच नाही आहे. म्हणजे शक्यतो पावसाचा जोर ओसरल्यासारखा वाटतो आहे. फक्त दक्षिण बाजूला पावसाचा जोर साधारणतः दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचा जर तो ओसरलाच आहे, पण मान्सूनचा अंदाज आता पुढं थोडासा घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या भागात साधारण पाऊस झाला तर हलकी असा पावसाची शक्यता नाशिक, इगतपुरी ह्या साईडला उत्तर भागात दिसून येते आणि इकडे कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड ह्याही भागात हलक्याशा पावसाची झाला तर हलकासा पाऊस, नाही तर नाही आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा ह्याही परिसरात थोडासा हलकासा पाऊस वाटेल. म्हणजे पश्चिमी वाऱ्यामुळं तो पावसाची शक्यता वाढताना तिथंच दिसते. फक्त ते हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, कराडचा पश्चिम भाग याही भागात थोडासा हलक्याची पावसाची शक्यता आहे. आणि गोवा ते दांडेलीपर्यंत कर्नाटक भागात हलक्याची पावसाची शक्यता आहे. तिथून मात्र कर्नाटकच्या खाली उडपी, शृंगेरी ही जे आहे परिसर आणि त्याच्याही पण खाली पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दक्षिण भागात वाटत आहे. एकंदरीत महाराष्ट्र कर्नाटक भागातील पाऊस थोडासा ओसरला गेलेला आहे. तरी पण आपल्या इकडे सांगली जिल्ह्यामध्ये सांगोला ते जत या परिसरात, स्थानिक परिसरात हलकासा पाऊस पडायची शक्यता पण उद्या जाणवत आहे. आता इथून मान्सूनचं थोडीशी अपडेट पाहूया. मान्सूनचे ढग तयार होताना दिसतात बंगालच्या उपसागरामध्ये, तसेच इकडे अरबी समुद्रामध्ये सुद्धा मान्सूनचे ढग तयार होताना दिसते. पण ह्याची वाटचाल पुढे आत्ता काही लगेच नाही आहे, पण एक 2 तारखेनंतर वाटचाल याची पुढे होणार आहे. 2 तारखेला याची तीव्रता जास्त वाढेल आणि इकडे पश्चिम भागातून सुद्धा तीव्रता जास्त वाढेल आणि महाराष्ट्रात, कर्नाटकात किंवा किनारपट्टी साईडला गडगडाटी पाऊस 2 तारखेच्या पुढे चालू होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा पाऊस जोरदार असणार आहे. त्यावेळी पण मुंबई महाराष्ट्राच्या भागात पश्चिम भाग ते मध्य भागापर्यंत मुसळधार पावसाची शक्यता त्यावेळी दाखवते. कर्नाटक किनारपट्टीला सुद्धा चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. 3-4 तारखेपर्यंत हा संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल आणि गडगडाटी पाऊस सुरुवात होईल आणि तिथूनच मान्सूनची पण तीव्रता वाढेल. मान्सून जरी 4-5 दिवसात येईल असा हवामानाचा अंदाज आहे, पण 4-5 तारखेच्या पुढेच मान्सून सर्वत्र पोहोचण्याची म्हणजे शक्यता वाटत आहे. पाऊस वाढण्याची शक्यता आहे.